पोलादपूर तालुक्यात पितळवाडी येथे भव्य सभा पार पडली. यावेळी देवळे गावातील महायुतीच्या कार्यकर्त्यांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. या प्रसंगी नीतीचे पालन करणारा एकमेव आमदार म्हणजे भरतशेठ गोगावले. ज्याला मंत्रालयाचा गेट माहिती नाही त्याला मुख्यमंत्र्याला भेटवणारा माणूस म्हणजे भरतशेठ गोगावले आहेत, असा उल्लेख करून भगवान महाराज कोकरे यांनी आमदार गोगावलेंना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन.
लागेल का तर मी माझं मत या राष्ट्राच्या स्वाभिमानाला दिलेलं आहे, मी माझं मत या भगव्याच्या रक्षणासाठी दिलेलं आहे, मी माझं मत या गड किल्ल्यांच्या रक्षणासाठी दिलेलं आहे, मी माझं मत ज्या मावळ्याने आमच्या रक्त सांडलं. काल बानगुडे पाटलांनी इतिहास या ठिकाणी सांगणार, ते इतिहासकार आहेत, पण बानगुडे पाटलांना सांगतो, साहेब तुम्ही इतिहास लिहिलेला वाचणारे आहात, पण या मातीतली माणसं इतिहास घडवणारी आहेत हे लक्षात ठेवा. आणि ह्या घडवणाऱ्यांची भूमी आहे. आणि म्हणून या व्यासपीठावर असणाऱ्या लोकांचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे, कारण एकाचं वर्णन केल्याच्या नंतर बाकीचे जण सगळे, मी मगाशी कळंबे साहेबांजवळ बोलत होतो, साहेब म्हणले याचे सेनापती म्हणले याचे सेनापती हे सगळे या ठिकाणी समोर बसलेले आहेत. आणि ज्या माणसाच्या पाठीमागे एवढा मोठा मावळ्यांचा ताफा आहे, एवढे युवक पाठीशी आहे, एवढ्या वृद्धांचा आशीर्वाद आहे आणि एवढ्या माता भगिनींनी कंबर कसून जर तुम्ही कामाला लागला असाल तर जगात कुणाची माय व्हायली नाही यातलं पराभूत करण्याची.
तसंच बीजेपीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत यांनी जनतेचं ऐकून घेणारा, जनतेची कामे करणारा नेता म्हणजे भरतशेठ गोगावले. महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षात कोट्यावधींची विकास कामे त्यांनी केली. यामुळे येत्या वीस तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून भरतशेठ यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी जुलै दोन हजार बावीस अतिवृष्टीच्या कटू आठवणी ताज्या करत आमदार साहेबांनी महाड विधानसभेत छत्तीसशे कोटींचा विकास निधी आणला आणि त्यापैकी पोलादपूर तालुक्याला सातशे कोटी रुपयांचा मुबलक निधी उपलब्ध करून दिला, म्हणून आपण या महाकाय नैसर्गिक संकटातून बाहेर पडू शकलो असे म्हटले आहे. शिवाय पोलादपूर तालुक्यातून दहा हजारांचा लीड देण्याचे आश्वासन त्यांनी केले. यावेळी उपस्थितांना मी एवढंच सांगितलं, पाच वर्षातून एकदा मतदान करा, मी तुमचा सेवेकरी म्हणून काम करेन. एकही वाडी वस्ती गाव नाही जिथे माझे काम नाही. त्र्याऐंशी त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या देवळे धरणाचे काम आपण काही दिवसात सुरू करणार आहोत. पर्यटनाच्या दृष्टीने मुबलक निधी उपलब्ध करून पोलादपूर तालुका सुजलाम सुफलाम करणार असेही आश्वासन दिले. अनंत गोळेसह सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
शिवकन्या आहे आणि आज जिजाऊची कन्या आहे. जर ह्या महाराष्ट्रामध्ये आज कोणी पण आले तरी रायगडचे मावले किंवा रायगडचा मावला जो आहे भरतशेठ गोगावले यांच्यापेक्षा अधिक कोणी येऊ शकत नाही, ह्याची गॅरंटी आम्ही देऊ शकतो.
का भरत शेठला निवडून दिलं पाहिजे?
बघा हा प्रचार, माणसांची गर्दी बघा, कसा जमा समुदाय आहे बघा तो. हा त्यांना प्रतिसाद कसा आहे तो बघा. लाडक्या बहिणीचा हा सर्व हे आहे, ऐकलं काय? आणि आमचे शेठ.
आमचे सेठ चांगल्या मा- बहुमताने निवडून येतील हे एवढेच आम्हाला माहिती आहे. बाकी आम्हाला काय, हा जनसमुदाय बघताय, आज त्यांची पोच पावती आहे.
आज या ठिकाणी जो प्रवेश झालेला आहे त्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर जे भरत शेटनी जी काही विकास केलेला आहे आपल्या तुर्भे विभागामध्ये, त्या विकासाकडे बघून आज उबाठामध्ये सर्व मेन मेन पदाकारी पदाधिकारी आज आपल्यामध्ये इकडे प्रवेश करत आहेत. आणि इथून पुढं सुद्धा आपल्या जो विभागाचा जो विकास आहे या विकासाला चालना कशा पद्धतीने द्यायची याच्या मार्गदर्शनासाठी आपण या सर्व मुंबई मुंबईपासून ते गावापर्यंतची सर्व मंडळी एकत्र येऊन आपण या विकासाला आज आपला जसं तुर्भे खोंडा ते अडवला हा रस्ता आपल्याला फार गरजेचा आहे. तुर्भे खोंडा ते कालवली एम I D सीमध्ये जाण्यासाठी आपल्याला शॉर्टकट मार्ग आहे की जो आपण अर्ध्या तासामध्ये एम I D सीमध्ये पोहोचू शकतो. या सगळ्याचा डोक्यात घेऊन मुंबईकरी मंडळी आपल्या सर्वांच्या सोबत आलेले आहेत आणि भरत शेठ हे गो- गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि त्या गोरगरीब.
प्रथम उद्धव गटातले युवा प्रमुख युवा युवा प्रमुख दीपकजी गोले यांच्या संघात असंख्य कार्यकर्ते. आज खरोखर विकासाचे काम आहे. आज आपण हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे काय हे आपण त्या मुद्द्यावरती भांडतोय, पण हिंदुत्व खरंच शिकावं. आज आम्हाला थोडं दोन वर्ष आम्ही त्या उद्धव आपल्या दीपक गोले संघात होतो उद्धव गटामध्ये, पण आम्ही विचार केला की जे नावं आज हिंदू हृदय सम्राट असो किंवा गर्व से कहो हम हिंदू, हे आम्हाला दिसण्यात येत नाही.
हॅलो, हा हो, आहेत स्टेजच्या पाठीमागे.
आणि आज काहीतरी आम्हाला थोडंसं हे वाटतंय हिंदुत्वाबद्दल. आणि आज आपलं जर तुर्भे युवा तुर्भा पंचकृषी पाहिली तर एक शिवसेनेचा बाला किल्ला बालेकिल्ला, तसेच शिवरायांचा इतिहास म्हणजे आपल्या गावामध्ये भरपूर मोठा आहे. त्यामुळे आज शिवरायांचा इतिहास मोठा असताना आपण काही गोष्टी आपण जे चुकवतोय. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे विकासाची कामे, विकासाची कामे ही आपल्याकडे व्हायला पाहिजे. विकासाची कामे त्यानुसार आम्ही आज.
रात्री आमच्या गावात अ, ज्येष्ठांची मीटिंग होती. त्याच्यात त्यांनी सांगितले सर्वात जास्त पोलादपूर तालुक्यात सर्वात जास्त आमचे तुर्भे बुद्रुकमधून निवडून देऊ आम्ही, हे चारशे वर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.